पालम तालुक्यात भरदिवसा फायनान्स कर्मचाऱ्यास मारहाण करून 70,000 रुपये लुटले. पालम तालुक्यातील सायळा केरवाडी रस्त्यावर कोटक ग्रामीण फायनान्स कंपनी ही महिला बचत गटांना ग्रामीण भागात कर्ज देता असतात. त्याच कर्जाची वसुली करण्यासाठी अजय चंदू नागुवाड वय 19 राहणार चिखली तालुका किनवट हा युवक दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी पालम तालुक्यातील पेठशिवणी या गावी आला व तेथून वसुली करून तो केरवाडी मार्गे शिरपूर सायला या गावी गेला व तेथून वसुली करून तो कर्मचारी परत सकाळी 11 ते 12च्या सुमारास शिरपूर ते केरवाडी रस्त्याने येत असताना रस्त्यात अचानक पाठीमागून अजय नागुवाड यांच्या मोटारसायकलचा याचा पाठलाग करून त्या कर्मचाऱ्याच्या डोक्यात काठीने मारहाण करून त्यास जमिनीवर पाडले व दगडाने मारहाण करून जखमी केले. त्याच्या जवळील महिला बचत गटाची वसुली केलेले रुपये अंदाज 60 ते 70 हजार व टॉप मोबाईल असा एकूण 90 हजाराचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. ते गंभीर जखमी अवस्थेत आपला जीव मुठीत धरून डोक्यात मोठी जखम असताना तो केरवाडी पाटीवर आले असता त्या केरवाडी गावातील काही नागरिकांनी दिलासा देत पालम येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पुढील उपचारांसाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद साने, पोले, मुंडे, गवळी उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद साने हे नांदेड येथे जाऊन जखमीचा अजय नागुवाड यांचा जबाब घेण्यात आला व अज्ञात व्यक्ती विरुद्ध पोलीस स्टेशन पालम येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे तालुक्यात दहशतीचे वातावरण पसरले आहे. शांतीलाल शर्मासोबत रोशनी राठोड, तालुका पालम, जिल्हा परभणी.